नमस्कार. अपघात का घडतात, अपघात का होतात, अपघात होण्याची कारणे काय, हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करणार आहोत. तर पहिला मुद्दा आहे प्रस्तावना, त्याच्यानंतर दुसरा आहे व्यसन, त्याच्यानंतर तिसरा आहे घरचा ताण या कुठलाही ताण, त्याच्यानंतरचा मोबाईल म्हणजे फोनवर बोलणे, त्याच्यानंतरचा निष्काळजीपणा, त्याच्यानंतरचा जास्त वेग, त्यानंतर दुर्लक्षपणा, त्याच्यानंतर ना कळत्या म्हणजे ज्यांना समजत नाही, काही कळत नाही अशा मुलांना गाडी शिकवणे, त्याच्यानंतर गाडीवर जास्त जण बसणे, त्याच्यानंतर स्पर्धा लावणे, त्याच्यानंतर आपल्या नादात राहून गाडी चालवणे, या गाडी चालवताना वेगळा विचार करणे, नजर तेज न ठेवणे, नजर समोर न ठेवणे, त्याच्यानंतर सावधान व सतर्क न राहणे, तसेच भान न ठेवणे, त्याच्यानंतर समजदार व शहाणपण न ठेवणे आणि शेवटचा मुद्दा रागाच्या भरात गाडी चालवणे. अशा इत्यादी कारणामुळे ॲक्सिडेंट होत असतात, अपघात होत असतात. म्हणून गाडी चालवताना भान ठेवलं पाहिजे, सावधान राहिलं पाहिजे, अपघात होऊ नये यासाठी दक्ष राहिलं पाहिजे, सावध राहिलं पाहिजे. तर आपण प्रथम प्रस्तावना पाहूया आणि नंतर एका एका कारणाची सविस्तरपणे माहिती पाहूया. गाडी या कोणतीही गाडी असो, मोटारसायकल असो, कार असो, ट्रक असो, टेम्पो असो, ॲटो असो, या कोणतंही वाहन असो, हे वाहन इंजिनद्वारे चालते. हे वाहन निर्जीव असते. हे वाहन मनुष्यानेच बनवलेले आहे. मनुष्याच्या सुविधासाठी, मनुष्याच्या सोयीसाठी त्याने हे वाहन बनवलेलं आहे आणि या वाहनाला इंजिन असते. हे वाहन मनुष्याच्या सोयीसाठी असतं म्हणून त्यात बरीच सुधारणा केलेली असते. परंतु हे मनुष्याने बनवलेलं वाहन मनुष्याचंच धोकादायक ठरतं, मनुष्याचाच जीव घेतं, मनुष्याचं जीवन नरकमय बनवतं, मनुष्याचं जीवन हानिकारक बनवतं, मनुष्याचाच जीव धोक्यात येतो, मनुष्याचंच अस्तित्व धोक्यात येतं या वाहनांमुळे. आता मग मनुष्याचं जीवन धोक्यात येण्यात, या त्याचा जीव जाण्यास, या त्याचं जीवन नरकमय बनण्यात या वाहनाचा दोष आहे का? हे वाहन तर निर्जीव आहे.
हे वाहन तर निर्जीव आहे, हे मनुष्यानेच बनवलेलं आहे. म्हणून या वाहनाचा काय दोष, या वाहनाची काय चूक? ही सगळी चूक आहे मनुष्याची. कारण हे वाहन चालवतो मनुष्य. वाहन काय आपोआप चालत नाही, हे वाहन मनुष्य चालवत असतो. म्हणून मनुष्याला हे वाहन चालवताना सावधगिरी बाळगायला पाहिजे, काळजी घ्यायला पाहिजे, दक्षता घ्यायला पाहिजे. वाहन चालवत असताना शुद्धीवर राहून या नजर समोर ठेवून काळजीपूर्वक वाहन चालवायला पाहिजे, जेणेकरून ॲक्सिडेंट होणार नाही, जेणेकरून अपघात होणार नाही. म्हणून वाहन चालवत असताना त्यांना निर्व्यसनी राहायला सुद्धा पाहिजे, त्यांना कोणतंही व्यसन करायला नाही पाहिजे, त्याने शुद्धीवर राहायला पाहिजे, त्याने काळजी घ्यायला पाहिजे, त्याने नजर समोर ठेवायला पाहिजे. गाडी चालवत असताना कोणताही दुसरा विचार करता कामा नये, फोनवर बोलता कामा नये, या कुठलाही ताण घेता कामा नये. तर त्याने व्यवस्थित पद्धतशीरपणे गाडी चालवली पाहिजे. तसेच गाडी चालवताना गाडीवर जास्त जण बसू नये, जास्त लोकांना बसू नये. कारण गाडीवर जर जास्त लोक बसले तर गाडीचा तोल जातो, गाडी आवरत नाही, त्यामुळे ॲक्सिडेंट होतो. म्हणून गाडी चालवत असताना गाडीवर शक्य होतील तेवढेच माणसं बसवावी आणि गाडी चालवताना सावधगिरी बाळगावी, काळजी घ्यावी, पद्धतशीरपणे व्यवस्थितपणे गाडी चालवावी. कारण गाडी हे वाहन आहे, गाडीत काही जीव नसतो, गाडी हे वाहन निर्जीव असतं. मनुष्याने जशी चालवली तशी ती गाडी चालते, मनुष्याने तिथं थांबवली तशी ती गाडी थांबते. परंतु आपण जर जास्त वेग ठेवून गाडी चालवली तर जास्त वेग असल्यामुळे कधी कधी ब्रेकसुद्धा लागत नाही आणि त्यामुळे ॲक्सिडेंट होतो. गाडी जोरात असल्यामुळे गाडीचा ब्रेक लागत नाही आणि समोरून जर वाहन येत असेल तर त्याची धडक होते आणि त्या कारणाने ॲक्सिडेंट होतो, अपघात होतो आणि आपला जीव जातो. आपला जीव तर जातोच जातो, पण दुसऱ्यांचाही जीव जातो. म्हणून आपल्याबरोबरच दुसऱ्याचेही जीवन नरकमय बनतं. म्हणून गाडीचा वेग थोडा ठेवला पाहिजे, कमी ठेवला पाहिजे. गाडी व्यवस्थित चालवली पाहिजे. गाडी हे वाहन आहे, एकदा ते आवाक्याच्या बाहेर गेलं की ते आवरत नाही, ते आवरता आवरत नाही. त्यामुळे आपल्या जीवनाचा सत्यानाश होतो, आपलं जीवन धोक्यात येतं आणि आपल्याला जीव गमवावा लागतो. म्हणून मित्रांनो, गाडी चालवताना सावधगिरी बाळगा, सावधान राहा, सतर्क राहा. कशीही गाडी चालवू नका, गाडी व्यवस्थित चालवा. मन जाग्यावर ठेवून गाडी चालवा, मनावर नियंत्रण ठेवून गाडी चालवा, मन शुद्धीवर ठेवून गाडी चालवा. कोणत्याही भानामध्ये गाडी चालवू नका, गाडीची स्पर्धा लावू नका. गाडी हातात आली म्हणजे मोठेपणा नाही, गाडी हातात आली म्हणजे जास्त शहाणपणा करू नका. तर गाडी व्यवस्थित पद्धतशीरपणे चालवा. ते वाहन आहे, म्हणून गाडी जर व्यवस्थित चालवली तर ती व्यवस्थित चालते. परंतु गाडी कशीही जर चालवली, हात सोडून, हात मोकळे करून, या स्टाईल मारत, शैली मारत, वाकडी तिकडी कसलीही गाडी चालवली तर आपल्याला आपला जीव गमवावा लागतो. कारण जीवन हे अनमोल आहे, जीवन हे मूल्यवान आहे. एकदा मिळालेले जीवन पुन्हा येत नाही. म्हणून आपल्या या जीवनाची काळजी घ्या, आपले हे जीवन जपा. म्हणून आपले जीवन अनमोल आहे, मूल्यवान आहे. म्हणून गाडी चालवताना सावधगिरी बाळगा, भान ठेवा, सतर्क राहा, सावधान राहा, व्यवस्थितपणे पद्धतशीरपणे गाडी चालवा. आपल्याच नादात राहू नका, या वेगळ्या विचारात राहू नका. भान ठेवा, सुव्यवस्थितपणा ठेवा, पद्धतशीरपणा ठेवा, गाडी पद्धतशीरपणे चालवा. कोणतीही घाई करू नका, कोणतीही गडबड करू नका, जास्त वेग वाढवू नका, हडबडीने गडबडीत गाडी चालवू नका. पद्धतशीरपणे व्यवस्थितपणे गाडी चालवा. तुम्हाला कोणतीही घाई नाही. घरी लवकर जायचे म्हणून गाडी कशीही चालवू नका, घाई गडबडीत गाडी चालवू नका. ते वाहन आहे, ते आपल्या हातात आहे, परंतु जास्त जरी वाढवला, कशी गाडी चालवली ती आपल्या हातात राहत नाही, त्यामुळे ॲक्सिडेंट होतो. म्हणून गाडी व्यवस्थितपणे चालवा. जरी किती जरी घाई, घरी जायची घाई असेल तरीही गाडी हळू चालवा, पद्धतशीर चालवा, व्यवस्थितपणे चालवा. उशीर झालाय म्हणून गाडी जास्त वेगाने चालवू नका. रस्त्याने कोणी नाही म्हणून गाडी जास्त वेगाने चालवू नका, कारण केव्हा कोणी येईल काही सांगता येत नाही. गाडी चालवताना समोर कोणी येईल, समोर डुकर येईल, काय एखादा माणूस येईल, काय एखादी सायकल येईल, अचानक काही येऊ शकतं, अचानक काही होऊ शकतं. म्हणून गाडीचा वेग स्लो ठेवा, गाडी हळू चालवा, कारण काही होऊ शकतं, कोणताही प्राणी येऊ शकतो, कोणतीही घटना घडू शकते, काही होऊ शकतं. म्हणून याची जाणीव ठेवून, सावधगिरी ठेवून, भान ठेवून गाडी व्यवस्थितपणे चालवा. आपल्याच नादात, आपल्याच भानात राहू नका, तर गाडी व्यवस्थितपणे चालवा, पद्धतशीरपणे चालवा. दूरदृष्टी ठेवा, पुढे काय होईल, पुढे कोणता परिणाम भोगावा लागेल, पुढच्या परिणामाचा विचार करा. म्हणून मित्रांनो, गाडी हळू चालवा, पद्धतशीरपणे चालवा, व्यवस्थित चालवा. गाडी चालवणे हे तुम्हाला जमलं पाहिजे. गाडी चालवण्याचं ज्ञान असलं पाहिजे, गाडी चालवण्याचं शहाणपण असलं पाहिजे, सावधगिरी बाळगली पाहिजे, सावधान राहिलं पाहिजे, सतर्कता राहिली पाहिजे, दूरदृष्टी असली पाहिजे, तुम्ही निर्व्यसनी असले पाहिजे, मनावर नियंत्रण असलं पाहिजे, नजर तेज असली पाहिजे. म्हणून हे सर्व काय करून गाडी चालवा, जेणेकरून तुमचा ॲक्सिडेंट होणार नाही, अपघात होणार नाही, तुम्ही व्यवस्थितपणे घरी जासाल. म्हणून मित्रांनो, मोठेपणाने या आपल्या नादात, या आपल्या विचारात राहून गाडी चालवू नका, मोठेपणाने गाडी चालवू नका, या स्पर्धा लावू नका, या आपल्या तालात नादात गाडी चालवू नका, या स्टाईलने गाडी चालवू नका, या दारू पिऊन गाडी चालवू नका, गाडीवर जास्त जण बसू नका, पद्धतशीरपणे व्यवस्थितपणे गाडी चालवा. आणि गाडी चालवत असताना पुढे काही येऊ शकतं, कोणती घटना घडू शकते, म्हणून याचा विचार करूनच गाडी चालवा. लहान मुलांना गाडी देऊ नका. म्हणून समजदार शहाणपणाने गाडी चालवा. गाडी चालवत असताना कोणतीही चाळे करू नका, आगाऊ चाळे करू नका, व्यवस्थितपणे पद्धतशीरपणे गाडी चालवा. मग ते मोटार असो, मोटारसायकल असो, कार असो, ट्रक असो, टेम्पो असो, ऑटो असो, या कोणतंही वाहन असो, व्यवस्थितपणे पद्धतशीरपणे गाडी चालवा. म्हणून मित्रांनो, गाडी चालवत असताना जर तुम्ही दक्षता घेतली, काळजी घेतली, सावधान राहिले, सतर्क राहिले, दूरदृष्टी ठेवली तर तुम्हाला तुमचा जीव गमावा लागणार नाही, तुमचं जीवन चांगलं राहील, सुंदर राहील आणि अपघात होणार नाही आणि तुमच्या जीवनाचा सत्यानाश होणार नाही. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.